तो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दिनांक पंधरा मार्च रोजीचा हा शासन निर्णय रद्द होणार, तारांकित प्रश्नावर सरकारकडून खुलासा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत दिनांक पंधरा मार्च रोजी हाचा हा शासन निर्णय रद्द होणार, तारांकित प्रश्नावर सरकारकडून खुलासा. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. पावसाळी अधिवेशनाचा आज चौथा दिवस, एक जुलै दोन हजार चोवीस डॉक्टर दिवसाच्या तसेच महाराष्ट्र कृषी दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने शाळांसाठी संच मान्यतेच्या सुधारित निकषांचा शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केला आहे. याबाबत राज्य विधिमंडळात तारांकित प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. संच मान्यतेच्या सुधारित निकषांचा शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसनुसार माननीय विधिमंडळ सदस्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्न क्रमांक तीन ते पाच ह्या संबंधी शालेय शिक्षण मंत्री यांनी खुलासा केला आहे. तिसरा प्रश्न, शहरी, ग्रामीण, डोंगराळ, आदिवासी, नक्षलग्रस्त अशा भिन्न परिस्थितीत असलेल्या शाळांसाठी एक समान निकष असल्यामुळे पुरेशा संख्येने शिक्षक उपलब्ध होण्याची शक्यता कमी होऊन मराठी माध्यमाच्या शाळांवर इंग्र इंग्रजीच्या अतिक्रमणामुळे पटसंख्या पूर्वीचे संकट उद्भवले असताना सदरील निकषामुळे पंचवीस हजाराहून अधिक शाळा मुख्याध्यापकाविना कार्यरत राहतील अशी भीती शिक्षक संघटनेकडून केली जात आहे. तसेच शासनाचे नवीन संच मान्यतेचे नियम शिक्षण धोरणाच्या विरुद्ध असून हे धोरण अंमलात आणल्यास शिक्षकांची संख्या मोठ्या प्रमाणात कमी होण्याची तसेच मराठी शाळा बंद होण्याचा धोका निर्माण होऊन बेरोजगार बेरोजगारीत वाढ होण्याची शक्यता निर्माण झाल्यामुळे शिक्षण क्षेत्रातून राज्य शिक्षण सेनेच्या अध्यक्षांनी तसेच महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने माननीय शालेय शिक्षण मंत्री व शिक्षण सचिव यांनी संच मान्यतेच्या सुधारित निकषांचा शासन निर्णय रद्द करण्याची मागणी माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे माहे मार्च दोन हजार चोवीसमध्ये केली आहे. शालेय शिक्षण मंत्री यांनी उत्तर तिस तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर दिले आहे, हे खरे आहे. चौथा प्रश्न, दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराच्या शासन निर्णयात माध्यमिक शाळेतील वर्ग नववी व दहावी मुख्याध्यापक पदास शंभरपेक्षा अधिक विद्यार्थी झाल्यास मुख्याध्यापकाचे पद अनुज्ञेय होते. परंतु सदर शासन निर्णयात मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक पदे माध्यमिक शाळाबाबत इयत्ता पहिली ते पाचवी ते येते इयत्ता दहावी किंवा इयत्ता बारावी, इयत्ता आठवी ते इयत्ता दहावी किंवा बारावीकरिता मुख्याध्यापक पद हे किमान दीडशे विद्यार्थी संख्येवर मंजूर करण्यात येणार आहे. तसेच कला, संगीत, कार्यानुभव शिक्षकांचे पद मान्यतेबाबत विद्यार्थी पटसंख्येची अट शिथिल करणे तसेच सरसकट सर्व शाळांवर नेमणूक करणे व सुधारित संच मान्यतेच्या निकषात पटसंख्येअभावी पद कमी होणाऱ्या पर्यवेक्षक, उप मुख्याध्यापक ह्या पदांना सेवानिवृत्तीपर्यंत संरक्षण आहे. परंतु पद कमी होत असल्यास मुख्याध्यापक पदास संरक्षण नाही, त्याचे समायोजन शिक्षक पदावर करण्यात येईल, हेही खरे आहे का?
चौथ्या प्रश्नाचे उत्तर अंशतः खरे आहे. पाचवा प्रश्न बघूया. असल्यास उपरोक्त प्रकरणी शासनामार्फत चौकशी करण्यात आली आहे. चौकशीच्या अनुषंगाने सुधारित निकषातील तरतुदीचे विश्लेषण करून या शासन निर्णयातील त्रुटी आणि होणाऱ्या परिणा परिणामाचा अभ्यास करून कमी पटसंख्येच्या शाळांमधील शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी वर्गनिहाय शिक्षक देऊन शाळा तेथे मुख्याध्यापक पद आणि प्रत्येक विषयाला शिक्षक मिळण्यासाठी दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा शासन निर्णय रद्द करण्याची मागणी शिक्षक भारती आणि इतर शिक्षक संघटनांनी केल्यानुसार तसेच कला संगीत कार्यानुभव शिक्षकांचे पद मान्यताबाबत विद्यार्थी पटसंख्येची अट शिथिल करून त्याची सरसकट सर्व शाळांवर नेमणूक करण्याबाबत या मागणीवर चौकशी करण्याबाबत तसेच सुधारित संच मान्यतेचे निकष रद्द करण्याबाबत कोणती कार्यवाही केली आहे वा करण्यात येत आहे? पाहूया उत्तर. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी पाचव्या प्रश्नाचे दिलेले उत्तर. संच मान्यतेच्या सुधारित निकषांचा शासन निर्णय रद्द करणे व त्यामध्ये बदल करणे या संदर्भात विविध संघटनांकडून शासन स्तरावर निवेदने प्राप्त झाली आहेत. सदर निवेदनाच्या अनुषंगाने आयुक्त शिक्षण यांचे अभिप्राय मागवण्यात आले आहेत, असा खुलासा राज्याचे शालेय शिक्षण मंत्री यांनी केला आहे. पावसाळी अधिवेशनात माननीय शालेय शिक्षण मंत्र्यांनी केलेला संच मान्यतेविषयी केलेला खुलासा.